नगर परिषदेद्वारे संचालित लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उच्च प्राथमिक मराठी शाळा क्रमांक 4 पुसद येथे वर्ग पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या मुलामुलींचे थंडीपासून संरक्षण व्हावे या उदात्त हेतूने ग्राहक संरक्षण संस्थेचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव सुरेश भाऊ सिडाम यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर आरतीताई फुपाटे यांच्या अध्यक्षतेत स्वेटरचं वाटप करण्यात आलं. ग्राहक संरक्षण संस्था पुसद तालुका गेल्या अनेक वर्षापासून अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहे. अनाथालय असो, वृद्धाश्रम असो, बालसुधागृह यांना जमेल तशी मदत करण्यात येते. सर्वसामान्य जनांच्या प्रश्न, त्यांच्यावर होणारे अत्याचार वाचा फोडण्याचे व त्यांना न्याय मिळवून देण्याचे कार्य ग्राहक संरक्षण संस्थेचे प्रदेश महासचिव सुरेश सिडाम, जिल्हा अध्यक्ष विश्वनाथ इडपाते व त्यांची टीम करत आहे. आजपर्यंत अनेक गरजू गरीब व्यक्तींना मदत, नागरिकांचे अनेक प्रश्न शासन दरबारी नेऊन मार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न ग्राहक संरक्षण संस्थेच्या माध्यमातून करण्यात आला आहे, पुढेही करण्यात येईल, अशी ग्वाही महाराष्ट्र प्रदेश महासचिव सुरेश सिडाम यांनी या स्वेटर वाटपाच्या कार्यक्रमात दिली. Dnyaneshwar Metkar, 3D news, Pusad.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.